Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
न्हावेखाडी येथील रामबाग प्रथम वर्धापन दिन सोहळा बावीस डिसेंबर रोजी पार पडलाय. या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त श्री सत्यनारायणाची महापूजा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या रामबागच्या प्रथम वर्धापन दिनी प्रमुख पाहुणे म्हणून माजी मंत्री रविशेठ पाटील, खासदार संजीवनी नाईक, पत्रकार मधुकर भावे यांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमादरम्यान उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. तसेच न्हावेखाडी येथील नवनिर्वाचित ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य कमिटीचे स्वागतही करण्यात आले. वीरूभूमी एंटरटेनमेंट घनसोली नवी मुंबई यांचा सांस्कृतिक पारंपरिक आगरी कोळी गीत यांचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. ग्रामस्थांच्या वतीने रामशेठ ठाकूर व उपस्थित मान्यवरांचे भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनी आपले विचारही मांडले.
वापरासाठी खाण्याचे स्टॉल देखील त्या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत. शौचालयाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. म्हणजे नागरिकांना लागणाऱ्या सुविधा या ठिकाणी रामबागेच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहतो त्या मान्यवरांचं पेण विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार रविशेठ पाटील साहेब यांचं रामबागच्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्तानं मनपूर्वक हार्दिक स्वागत. माजी खासदार डॉक्टर संजय नाईक साहेब आपणास विनंती करतो की नटराज पूजन आपण करा. शिवाजी महाराज की. शुभहस्ते आपण दीप प्रज्वलन करावं. महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री, माजी नगराध्यक्ष सन्माननीय जे एन म्हात्रे साहेब आपणास दीप प्रज्वलन करावं. सन्माननीय डॉ- सन्माननीय देशमुख साहेब, तर आपण रामबागच्या या वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्तानं जोरदार टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देऊया.
वेळा आम्ही या शेतांमध्ये खेळत होतो. विटी दांडू, गोट्या, मैदान सर्व हुतुतू हे सगळे खेळत होते. आता इथे समोर जे बाजूला देऊळ दिसते तुम्हाला, हे देऊळ जे आहे ना, हे देऊळ तिथं होतं. आम्ही देवळात येत होतो. जत्रा होती आमची या गावात. देऊळ मोठ्या पाडा म्हणून दक्षिणेला आहे, तिथं जत्रा भरायची. वंजारीचं देऊळ, गावदेवी म्हणतात त्याला. तर ह्या सगळ्या जत्रा आम्ही अगदी आनंदानं उड्या मारत तिथे जात होतो आणि सुपीक जमीन अशा शेतामध्ये खेळत होतो. पावसाळा आला की पावसाळ्यामध्ये आम्ही पुन्हा मच्छी पकडत होतो. म्हणजे पावसाळ्यामध्ये शेताचे दोन बांध असतात, त्याचा पर्या म्हणतात. दोन ब- शेतात पाणी इकडून तिकडे जायला पर्या असतात, ते पर्यापासून मच्छी काढत होतो. तिथं त्यावेळेला आम्हाला शेतामध्ये भात पिकलं, दिवाळीच्या सुमारास भात जर पिकलं की त्यावेळेला कापणी झाली किंवा कापणी होता होता त्या ह्याच्यामध्ये छानपैकी आम्हाला पेंदुरल्या मिळायच्या. जे खेकडा तुम्ही म्हणताय ना, त्यातलं लहान लहान जे असतात आणि ते गोड असतात, मस्त की छान असतात, पेंदुरल्या मिळायच्या. म्हणजे ह्या पेंदुरल्या मिळायच्या मासे ते पर्यावरती आम्ही गेलो त्या चांगली जिताडा मिळायचा आम्हाला. मात्र अठ्ठावन्न एकोणसाठ साली बंधारा फुटायला लागला आणि हा सगळं याच्यात खांडी पडल्या. खांडी पडणे म्हणजे त्यात हे ब्रेक होणं, बंधारा जो आहे ना ब्रेक होऊन समुद्राचं पाणी आत यायला लागलं.
आता इथं आमचं दुर्दैव झालं, म्हणजे आम्हाला सरकारनं त्याला खाटल्यांबरोबर दुरुस्त्या काढल्या, काही ठिकाणी केल्या. आमच्या उघडी होत्या, या उघडीनं काय असायचं, लाकडी दरवाजे. इथंच नाही, सगळीकडे प्रत्येक खाडे पांड्या शिकार, अमुक कर तमुक कर, या सगळ्या काय बदल होत्या. मग.
त्याचबरोबर मी रामबाग व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष आणि त्याचबरोबर मी या ठिकाणी रामबाग व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष आणि नागरिक विनंती या ठिकाणी करतो की मंचावरती उपस्थित स्वागत आणि सन्मान करावा अशी विनंती आपणास या ठिकाणी करतोय. आणि मी त्याचबरोबर माजी कॅबिनेट मंत्री सन्माननीय आमदार रविशेठ पाटील साहेब आपणास विनंती करतो की उपसरपंच राजेश म्हात्रे जरा जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करूया या नवनिर्वाचित सरपंच आणि उपसरपंच त्यांचं. आणि त्या नवनिर्वाचित सदस्य सौ रंजना ताई चंद्रकांत पाटील, नवनिर्वाचित सदस्य सौ सुनीता ललिताताई बाळकृष्ण ठाकूर यांचा देखील आम्ही सत्कार आम्ही या ठिकाणी करू इच्छितोय. निर्वाचित सदस्य सौ जागृतीताई नितीन म्हात्रे यांचा देखील आम्ही सत्काराच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने करूया.
कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, ज्यांना म्हणायचे ते म्हणतील.
मान्यवर माननीय माजी खासदार संजीव नाईक साहेब, डॉक्टर, त्याचबरोबर ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ माजी मंत्री रविशेठ पाटील, आपल्या या मतदारसंघाचे उरण मतदारसंघाचे आमदार महेश बाल बालदी, त्याचबरोबरीनं ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे साहेब, माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे, आमदार प्रशांत ठाकूर, स्टेजवरील उपस्थित सर्व मान्यवर, नवा ग्रामपंचायत सरपंच, समोर उपस्थित असलेले अनेक गावचे सरपंच, या सर्व पनवेल महापालिका आणि परिसरातील नवी मुंबईतील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, अगदी या गार्डनच्या भेटीला आलेले सर्व सौंदर्यप्रेमी नागरिक, बंधूंनो आणि भगिनींनो, या रामबागचा इतिहास आपण समोरच्या पडद्यावर पाहिलात. खरं तर पाहायला गेलं तर देवाची कृपा आणि त्यामुळंच आपल्याला केवळ इथं आपल्याला या जागेवर चालता येतोय. एरवी गावकऱ्यांच्या आग्रहास्तव फक्त या देवळाला रस्ता झाला, स्मशानाला रस्ता झाला, इकडे झालं. आणि मधल्या कालावधीमध्ये काही लोकांनी आम्हाला चांगली संधी दिली. डेब्रीज विकणारे जे आहेत त्या डेब्रीज विकणाऱ्यांनी कुणाला तरी डेब्रीज विकली, कुणाची ती गाड्या आणायला परवानगी दिली, त्यांनी हा भराव बराचसा केला. हे जो भराव झालाय ना, तो काय झालाय, ते डेब्रीज विकरांनी केलेला आहे. कोण कोण आहे ते साधारणतः दुनियेला व खाडीतल्या उत्तरपडामधल्या सर्व माहिती आहे आणि कोपरमधल्या पण लोकांना माहीत आहे. त्याने बिचाऱ्यांनी त्यांचं काम केलं आणि त्यातल्या त्यात हे देऊळ आणि परिसर जो आहे या भागात पाणी उदाहरणातून एकदा दोनदा येत होतं, नेहमी येत नव्हतं. पौर्णिमा, अमावस्या, प्रतिपदा वगैरे उदाहरण ज्यावेळा असेल त्यावेळेला आजूबाजूला पाणी येत होतं. पण त्याच्यामुळं या ग्राउंडवर आता मगाशीपासून आपण पाहिलं त्याच्यामध्ये हे इतकं सर्व ग्राउंड जो आहे हा ग्राउंड आपल्याला त्याच्यानंतर मग आपल्याला ते करावं लागलं, केलं झालं याच्यातून. आणि ह्या अगदी परिसर जो आहे हा परिसर मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला प्रेरणा देवांना दिली आणि त्या प्रेरणेतून हा सुंदर ग्राउंड, तलाव आणि सर्व झालेलं आहे, बाग झालेली आहे. आणि माझ्या आयुष्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काम, शाळा कॉलेज भरपूर बांधले, बरेचसे अगदी केलेलं आहे आणि मगाशी तुम्ही ऐकलं त्याप्रमाणे आनंद झालेला आहे. त्याच्यामुळं जळणारे जळतील हे की हे लोक सांगतील की गार्डन हे जर चांगलं झालं की वाईट झालं, खरं तर हे सिडकोनं करायला पाहिजे. आणि आम्ही आता सांगितलेलं आहे, महेश बालदी साहेबांनी पण एक लेखी पत्र सिडकोला दिलेलं आहे मागच पंधरा दिवसापूर्वी.
आम्ही सांगितलं ही बाग आम्ही आमच्याकरता बनवली नाही, याचा कोणी प्रॉपर्टी मालक नाही आहे, ही सिडकोच्याच नावावर आहे, सिडकोच्याच नावानं कायमची राहणार आहे. सिडकोची इच्छा असेल तर त्यांनी डेव्हलप करावं, इच्छा नसेल तर आम्ही गावकरी ती डेव्हलप करायला लावणार आहोत. ही सुंदर बाग जी तयार झालेली आहे ही त्यांनी मेंटेन करावं, त्यांनी ताब्यात घ्यावं. आम्ही इच्छा दिलेली आहे की ही ही बाग जी आहे ही रामशेठची नाही, रामशेठच्या नावाचा कुठेही काळजीचाही उल्लेख नाही. राम रामबाग हे देऊळ कमिटीचे अध्यक्ष जे आहेत सी एल ठाकूर त्यांनी दिलेलं नाव आहे आणि साहजिकच मग जो करतो त्याचं कुठे नावाला टाकलं जातं, तर तशा प्रकारे नाव टाकलेलं आहे. पण बाकी याच्यामध्ये एक टक्काही कुठलाही त्याच्यामध्ये मालकी हक्क हा नाही. आणि त्याच्यामुळं ही रामबाग ही या गावाचं आता पुढल्या भविष्य काळामध्ये एक चांगलं असं अवर्णनीय असं प्रवेशद्वार प्रेक्षणीय स्थळ म्हणून प्रसिद्ध येईल. त्या दृष्टीनं या राम रामबागेचं व्यवस्थापन ताब्यात घेऊन आणखीन सुंदर बनावं, काय काय त्यांना कलाकाराचे तर तर ते सिडकोनी करावं. महेश बालदी साहेबांनी ते सांगितलंय. आणि जर सिडकोला तयार होत नसेल, महेश बालदी सरांनी सिडकोला पत्र देऊन सांगितलंय की ही तुम्ही सिडकोनं ताब्यात घ्या. ताब्यात घ्या म्हणजे ताब्यात त्यांच्याच आहे, नाव सातबारावर याच्यावर सर्व त्यांचंच आहे, पण ही प्रत्यक्ष ताब्यात घ्या. प्रत्यक्ष हिचं काहीतरी जे सुंदर हे करून घ्यायचा विकास करायचा असेल तो तुम्ही करा, नसेल तर आमचे नवीन सरपंच जे आहेत या इकडे या, सरपंच आहेत, त्या सरपंचांनी सांगितलं विजेंद्र पाटील त्यांनी सांगितलं आमच्या नावा ग्रामपंचायत ताब्यात ही बाग द्या, ही बाग नावा ग्रामपंचायत ताब्यात द्या, आम्ही सांभाळतो ते. आणि तशा पद्धतीनं महेश बालदींनी सांगितलं की तसं करावं. आणि त्याच्या दृष्टीने एखादी सामाजिक सेवा संस्था जी असेल तिला ते मेंटेन करायला द्या, असं एनजीओच्या मार्फत सुद्धा इथं मेंटेन होऊ शकतं, तर ते त्यांच्या ताब्यात द्या. ग्रामपंचायत स्वतः करेल किंवा ती करून घेईल, पण तुमच्यावर सिडकोवर बोजा टाकणार नाही आणि कुणावर जास्त आम्ही ते तिकीट विकीट जास्त लावणार नाही. जे काही थोडं बहुत काय असेल त्याच्या अनुषंगानं सिडकोने एक मधल्या कालावधीमध्ये काही एक दीड दोन दोन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी नावा एरियाचा डेव्हलपमेंट म्हणून काढलं होतं. त्यावेळेला अशाच रीतीनं सिडकोने एक मोठं टेंडर काढून पन्नास हेक्टर जागा नावा गावच्या खालची जी आहे ना, ही जागा सिडकोनं एक टेंडर काढलं तर ही जागा डेव्हलप करण्याकरता आम्हाला काहीतरी पार्टी पाहिजेल आहे, ते पार्टी म्हणजे एजन्सी पाहिजेल आहे. बीओटी तत्वावर त्यांनी करावं आणि त्याच्यात देखरेख करावी, तर त्याला काय त्याच्यात त्याला तिकीट वगैरे चार्ज असतात, तर मग नंतर बरेचसे काय पाळणे हेमतेम सर्व तेही येऊ शकतील, तर कुठल्या करावं. हे सिडकोनं एक खास टेंडर काढून त्यावेळेला करून घेतलं होतं. आणि आम्ही तिथे षटकोच्या पुढे ठेवलं की हा तुमचा जो प्रोजेक्ट आहे तो तुमच्याकडे कोणी पार्टी आल्या नाहीत ते डेव्हलप करण्याकरता, त्यांना एजन्सी मिळाल्या नाहीत म्हणून ते पुढे झालं नाही, तर ते आपण नावा ग्रामपंचायतीकडे द्या, आम्ही ते आयोजन करतो. नाहीतरी मगाशी इथे सांगितलंय की माझ्याकडे जे काही फिक्स डिपॉझिट मी ठेवलेलं आहे सत्तेचाळीस वर्षात माझ्याकडे जे फिक्स डिपॉझिट मी चौऱ्याहत्तर शहात्तर आम्ही धंदा सुरू केला, शहात्तर पासून चोवीस वर्ष दोन हजारापर्यंत आणि आताही तेवीस चोवीस वर्ष, तर त्याच्यावर झालंय प्रशांत ठाकूर परेश ठाकूर याला मी काही देणार नाही, हे सर्व पैसे या बागेला लागले तर गेली येणारी वीस पंचवीस तीस वर्ष जे काय असतील ते पुढचे पैसे आहेत माझ्याकडं, ते मी ग्रामपंचायतीकडे पण द्यायला तयार आहे. आणि तशा दृष्टीने ग्रामपंचायतीमार्फत हे सर्व आपण करूया. ही प्रॉपर्टी या नावा खाडीची नावा गावाची आहे, नावा ग्रामपंचायती आहे आणि ते त्यांच्याच ताब्यात राहील. त्याच्याकरता माझ्याकडे जे काय आहे ते सर्व मी द्यायला तयार आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही जे लोक येताय हे बघताय आणि त्याच्यातला हा फार मोठा आनंद मला होतोय, आमच्या गावकऱ्यांना होतोय. गावकरी नेहमी अगदी इथे येत असतात, साहेब काय सुंदर झालंय, किती लोकांना कामधंदा मिळाला, काय झालं बोलत असतात. माझं पोट भरतं. आयुष्यात पहिल्या सुरुवातीला आठ आणे रुपयावर मजुरी केलेली आहे, रेल्वेचे दगड गव्हाण फाट्यावरती उचलायचं काम केलंय, मचव्यावरती आठ आणे रुपयाने जेवण बनवलं गेलेलं आहे. हे सर्व पाहिल्यानंतर मला त्या पैशांची जास्त काही गरज नाही आणि आहे हे भरपूर झालंय, देवानं दिलेलं आहे. माझे ही बंधू भगिनी येतात आणि त्या दृष्टीनं मला अतिशय आनंद होतो. तुम्हाला सर्वांना मी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुंदरशा कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले आणि या रामबागेचं जन्म देणारे रामशेठ ठाकूर साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे संजीवजी नाईक साहेब, म्हात्रे साहेब, या गावचे सरपंच, आमचे सहकारी म्हणजे महेश शेठ बालजी, शेठ ठाकूर, या ठिकाणी एम म्हात्रे, भावे साहेब, टी देशमुख, वायटी देशमुख आणि अशोक भगत, सर्व सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते, मित्रांनो, भगिनीनो, पत्रकार बंधू आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे या ठिकाणी प्रेमाचे लोक, मी आपल्याला सांगू इच्छितो की या ठिकाणी जे रामशेठ ठाकूर साहेबांनी जे काम केलंय ते इतिहासात कोरीव लिहिण्यासारखं काम आहे. कोणीही असं करू शकत नाही. माणूस कितीही मोठा असला तरी मन मोठं असलं पाहिजे. ते मन मोठं हे करणारे फक्त एकच त्या महाराष्ट्रात देशात रामशेठ ठाकूर म्हणाल तर काही करणार. मला आपल्याला सांगायचं आहे की या ठिकाणी या नावाखाली एक चिखलात कमळ उमललं. हे कमळ म्हणजेच खरं म्हणजे रामशेठ ठाकरांच्या मुलं उमललं आणि ह्या संपूर्ण कमळाचा उपयोग या परिसराला होतोय. बघा, प्रारब्धात जे असतोय ते घडतोय, ते प्रारब्धात असतोय ते घडतोय. त्यांच्या प्रारब्धात जे घडलं ते खरं वाखाणण्यासारखं आहे.
खऱ्या अर्थानं आदरणीय रामशेठ यांच्या कल्पकतेतून मग या ठिकाणी अहो असं काय करताय, बावीस तारीख जवळ आलेली आहे. आज खऱ्या अर्थानं एक सच्चा सुपुत्र, गावाचं आपलं कर्तृत्व आणि त्या ठिकाणी आपली असलेली सर्वांची एक मनोभावे सेवा ह्याच माध्यमातून या राम बाग याची रचना झाली किंबहुना निर्मिती झाली.